सोशल मीडियावर कधी आणि काय व्हायरल होईल हे कोणीही सांगू शकत नाही. कधी कुणी गाडीचं हेलिकॉप्टर बनवतो, तर कधी जुगाड वापरून कुणी विटातून कूलर बनवतो. आता असाच एक नवा जुगाड व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून सगळेच हैराण झाले आहेत. या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने जुगाडामध्ये असे काही केले आहे, जे पाहून सगळेच हैराण झाले आहेत. एका व्यक्तीने स्वतःला आणि संपूर्ण कुटुंबाला उष्णतेपासून आराम मिळावा यासाठी कायमस्वरूपी व्यवस्था केल्याचे व्हिडिओमध्ये दाखवण्यात आले आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या व्यक्तीने आपल्या घरात सिमेंटचा कायमस्वरूपी कूलर बनवला आहे. कूलरप्रमाणे खिडकीला जोडून दोन भिंती बनवल्या आहेत. गार गवत सामावून घेण्यासाठी मागील भिंत रिकामी ठेवण्यात आली आहे. खाली पाणी टाकण्याची व्यवस्था करण्यात आली असून त्यासाठी टाकी तयार करण्यात आली आहे. खिडकीत छोटा पंखाही बसवण्यात आला आहे. हा कूलर कसा काम करतो याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकत नसलो तरी आम्ही नक्कीच म्हणू शकतो की या उपकरणाने लोकांना नक्कीच आश्चर्यचकित केले आहे.